नमस्कार, मी नंदकिशोर सुधीर रोठे, वाडा नगरपंचायत इलेक्शनच्या 2025 इलेक्शन निमित्त मी प्रभाग क्रमांक 4 मधना उभा आहे आणि ही निवडणूक लढवत आहे. प्रभागामध्ये अशा अनेक समस्या आहेत का, रस्ते झाले, पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी जर प्रभागामध्ये आलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत त्या ज्या उत्कृष्ट दर्जाच्या पाहिजेत त्या नाही आहेत. आमच्या प्रभागामध्ये तळ्याचा एक छोटा तळा आहे, तो 3-4 एकरमध्ये तळा आहे. अजून त्याच्या बाजूला लागून एक गार्डन प्लॉट आहे, तो डेव्हलपिंग करायचा माझा पूर्णपणे प्रयत्न इथं राहणार आहे. कारण की त्या तळ्यावरती जर आपण तो तळा येणारा जो गटारीचा जो पाणी आहे तो जर तळ्याच्या बाजूने काढून बाहेर सोडला तर तो तळ्यातला पाणी पण सुंदर होणार आणि त्या तळ्याच्या त्या नाल्यावरती आपण जर जॉगिंग ट्रॅक बनवला तर लोकांना फिरण्यासाठी जॉगिंग ट्रॅक पण होणार आणि लहान मुलांना किंवा वाड्यातील प्रभागातील नागरिकांना तो एक पार्क पण होणार आणि तिथं अनेक प्रकारचे उद्योग आणि रोजगार उपलब्ध होऊ शकते आपल्या प्रभागातील तरुणांना, जेणेकरून तिथं बोटिंगची व्यवस्था आली तर ते टेंडर वगैरे आपल्या पोरांना मिळेल, आपल्या पोरांना कामं मिळतील. त्याच प्रकारे नगरपंचायतला आपल्याकडनं एक उत्पन्न पण त्या प्रोजेक्टमधनं होऊ शकतो, जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित आपलं आयुष्य जगता यावं. पंचायतच्या माध्यमातून मागची जी कमिटी होती त्यांच्या माध्यमातून रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आणि दिवाबत्तीची योजना त्यांनी केलेली, पण ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहे, ती व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार. अजून CCTV संरक्षणासाठी CCTV लावणे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. आता आपण अनेक बातम्या बघतोय, त्यामुळे महिलांसाठी पण आम्ही सुरक्षेचा प्रश्न आम्ही उपस्थित झालेला आहे, तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. जर नागरिकांनी मला व्यवस्थित मतदान केलं तर मी या नगरपंचायतच्या माध्यमातून नगरसेवकाच्या म्हणजे एक सेवक म्हणून मी पूर्ण नागरिकांचे सगळे प्रश्न सोडवणार. आतापर्यंत ग्रामपंचायत असताना घरकुल आलेली नव्हती, अनेक योजना आल्या होत्या पण त्या कागदावरतीच राहिल्या. पण या टायमाला आता आदिवासी विकास विभागाकडनं नगरपंचायतसाठी घरकुल योजना आलेली आहे. आता पण आपल्या आदिवासी विभागांना आणि जे गरीब लोक आहेत, जे दारिद्र्य रेषेखाली आहेत, त्यांना घरकुलाची योजना आपण नक्कीच पूर्ण करून देणार. आणि आमचे अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं योग्य तो निधी विकासासाठी जो लागणार आहे तो आम्ही 100% आणणार आणि लोकांचे प्रश्न सगळे मार्गी लावणार. माझ्या प्रभागामध्ये जिम आहे पण जिमचं साहित्य नाही आहे. सुसज्ज जिम उभारण्यासाठी मी प्रयत्न करीन आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करीन. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अर्थमंत्री पण आहेत आणि आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्यामार्फत मी भरघोस निधी आणून लोकांचा काम आणि त्यांचा विश्वास जिंकण्याचा नक्की प्रयत्न करीन. माझ्या प्रभागाचा विकास हाच माझा ध्यास.